साहेबांनी सांगितलं, बाबा माऱ्याच्या मोक्याचा हाती घ्या. टेक्नॉलॉजी कुठं आहे? मिशन हे टेक्नॉलॉजी. मिशन जे असेल तर हे म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी याच्यामधला हा फरक जो असेल तो आपण लक्षात घेतला पाहिजे. त्यानंतर प्रमुख जो काही सत्कार असेल तर त्या सत्काराला आपणाला सत्कार करून घेऊन मुलांचा, लेकरांचा, आणि त्यानंतर उपस्थित जे काही मान्यवर विविध संघटना चालवतात त्यांचा झालो, मी जात मानत नाही, हा मी मान का म्हणू आणि मी चर्मकार का म्हणू, मी ढोर का म्हणू, कारण का तर असं म्हणणं जे असेल तर ते ब्राह्मणांनी दिलेली ओळखच आम्ही पुढे नेतोय असं. आज मातंग, चर्मकार, बौद्ध, सकल अनुसूचित जाती एकोणपन्नास जातीचं शिक्षण क्रांती परिषद आणि सामाजिक ऐक्य बंधुभाव अभियानाची सुरुवात या ठिकाणी करण्यात आली. आज शंभरपेक्षा अधिक गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. त्यामध्ये I I T, U P S C selection, M B B S आणि इतर महत्त्वाच्या परीक्षेमध्ये निवड झालेली आणि विशेषतः स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा म्हणजे ज्यांनी महत्त्वाचं अचिव्हमेंट आहे अशा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी भव्य सत्कार करण्यात आला. या ठिकाणी दिल्लीमधून आणि महाराष्ट्रातून तमाम बुद्धिजीवी, उद्योगपती, ब्युरोक्रॅट्स आणि जे काही अधिकारी असेल ते यामध्ये त्यांचा सहभाग होता. आणि या परिषदेच्या माध्यमातून एक बंधुत्व आणि भाईचारा हा अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये तयार व्हावा याच्यासाठी विशेषतः प्रयत्न जो असेल तो करण्यात आला. सोबतच जे तर ते त्यासाठी एक राज्य अभियान हे राबवण्यात येणार आहे आणि येत्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे अभियानाचे जे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम आयोजित केले जातील. सोबतच शिक्षण क्रांती जी असेल, शिक्षण हा प्रत्येक चळवळीचा पाया असला पाहिजे आणि प्राधान्यानं शिक्षणाची चळवळ जी असेल तर ते आपण राबवावी या उद्देशानं शिक्षण क्रांती परिषदेचे सुद्धा आयोजन या ठिकाणी करून शिक्षणाचा, उच्च शिक्षणाचा संदेश हा या ठिकाणी उपस्थितांना देण्यात आला.
कुणाल बबन कांबळे, दैनिक सम्राटचा संपादक. या देशामध्ये ग्रीन रेव्होल्युशन झालं, ज्याच्याने शेतीचं क्रांती आली. व्हाईट रेव्होल्युशनमध्ये दुधाची क्रांती झाली. आंबेडकरवादी मिशन केंद्राने एज्युकेशन रेव्होल्युशन आणले. या समाजात अपेक्षित उपेक्षित समाजामध्ये अन्याय अत्याचार प्रचंड वाढत आहे. प्रत्येकजण आपापल्या जातीचा टेंबा मिळवत आहे. ह्याच्यावर एकच पर्याय आहे की सर्व स- खालच्या वर्गांनी एकत्र येऊन आपली युनिटी दाखवावी. आंबेडकरवादी मिशन केंद्र हे काम अविराटपणे करत आहे. त्यांच्या या पुढा त्यांच्या या योगदानाला सम्राट, दैनिक सम्राट नेहमीच प्राबल्य देईल. त्यांनी हे केलेलं कार्य अव अविस्मरणीय आहे आणि आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी उभे राहावं याची मी आपल्या सर्वांना विनंती करतो. जय भीम.